स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. रमजान ईद आज देशभरात मोठ्या उत्साहात साजरी होते. संपूर्ण एक महिना उपवास ठेवल्यानंतर आज राहता शहरातील ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी एकत्र येत नमाज पठण केलं. एकमेकांना शुभेच्छा व गळाभेट घेत रमजान ईद साजरा केला. यावेळी याहिया मौलाना यांनी मुस्लिम बांधवांना रमजान ईद निमित्त प्रबोधन करत शुभेच्छा दिल्या. नमाज पठण झाल्यावर राहता शहरातील हिंदू मुस्लिम बांधवांनी एकत्र येत एकमेकांना शुभेच्छा दिल्या. राहता नगरपालिकेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे व कर्मचारी यांनी मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ, भाजप नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा, डॉक्टर स्वाधीन गाडेकर, सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे, विरेश बोठे, शिवाजी आणप, दिलीप वाघमारे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. रमजान ईद निमित्त याहिया मौलाना, सामाजिक कार्यकर्ते इलियासभाई शहा, हाजी मुन्नाभाई शहा, भाजप नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा, माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, डॉक्टर स्वाधीन गाडेकर, राहता नगरपालिकेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे यांनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या.
रहमान रहीम. आज ईद का दिन है. तमाम आलम इस्लाम को ईद की मुबारकबादी कबूल हो. ईद का पैगाम यही है कि हम एक दूसरे के साथ प्यार और मोहब्बत, मवद्दत के साथ रहें, भाईचारे के साथ रहें, एक दूसरों के हुकूक को अदा करें, एक दूसरे की खिदमत करें और शरीयत व सुन्नत की राह पे चले. हम दुआ करते हैं कि अल्लाह ताला आज के ईद की बरकत से हमारे इस मुल्क में अमन व चैन अता फ़रमाए, संजीदगी और मतानत मुकद्दर फ़रमाए और अहल ईमान को सलामती अता फ़रमाए और इस मुल्क की हर सिमत से हिफाजत फ़रमाए और मुल्क में सालिहियत और सालिमियत मुकद्दर फ़रमाए और मुल्क को हर तरह से महफूज रखे और इस मुल्क में होने वाले जुल्म ज़्यादती को अल्लाह ताला ख़त्म फ़रमाए और मुल्क में हम सबों को सालिमियत के साथ जीने की तौफ़ीक़ अता फ़रमाए शरीयत सुन्नत के साथ. अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू व मग़फ़िरतुहू.
आज मुल्क भर में ईद उल फितर का त्यौहार मनाया जा रहा है. राहता में भी अल्हम्दुलिल्लाह, राहता में ईदगाह में जो तो ईद उल फितर मनाई गई. आज ईद के मौके पर ईदगाह में हज़रत मौलाना याह्या साहब ने मुल्क के सही सालमियत, अमन और सुकून के लिए दुआ फरमाई. हम दुआ करते हैं और ईद के मौके पर ये मैसेज देते हैं कि अल्लाह तबारक व तआला हमारे इस मुल्क को आफ़ियत के साथ जो तो बाकी रखे और जो मुल्क में गंदी सोच चल रही है, इस सोच को जो तो ख़त्म फरमाए और मुल्क की जो गंगा जमनी तहजीब है उसको बाकी रखे.
आज रमजान ईदच्या सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो. रमजान ईद खऱ्या अर्थाने मुस्लिम बांधवांच्या दृष्टीने त्यांच्या वर्षातील मुख्य असा सण असतो आणि या सणाच्या निमित्ताने मी सर्व मुस्लिम बांधवांना मनापासून शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थाने हिंदू मुस्लिम भाईचारा कायम राहावा अशीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. नेहमी आपण पाहतो की राहता शहरातील मुस्लिम बांधव सर्वांशी एकरूप राहून त्या ठिकाणी एकत्र राहत असतात. मी पुन्हा एकदा रमजान ईदच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो.
सण मोठ्या उत्साहात राहता शहरात पार पडत आहे. या निमित्ताने मी आपल्या शहरातील सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मुस्लिम समाजाचं ऐक्य म्हणलं तर आजचा हा ईदचा सण असतो आणि सालाबादप्रमाणे आम्ही हा भाईचारा टिकवण्यासाठी आणि सातत्याने आम्ही हिंदू मुस्लिम हा भाईचारा टिकवत या ठिकाणी आलेलो आहोत. त्यामुळे आजसुद्धा मुस्लिम बांधवांच्या ईदसारख्या मोठ्या सणामध्ये सर्व धर्मियांनी सामील होऊन राहत्यामधील हिंदू आणि मुस्लिम यांचं ऐक्य हे एक आहे या निमित्ताने दाखवून दिलेलं आहे. ईद निमित्त सर्व मुस्लिम बांधवांना माझ्या हार्दिक शुभेच्छा.
रमजान ईद निमित्त सर्व समाजातील हिंदू मुस्लिम बांधवांना ईदच्या खूप खूप शुभेच्छा. व या ईद निमित्त असं सांगू शकतो की आपण सर्वांनी मिळून एकोप्याने राहिलं पाहिजे, सगळ्यांनी एक दुसऱ्याच्या सुखदुःखात सहभागी झालं पाहिजे आणि एकमेकाला न दुखवता सगळ्यांनी हा सण साजरा करावा व एकमेकाला सगळ्यांनी प्रेमाचा संदेश द्यावा ही विनंती.
आज रमजान ईदचा सण संपूर्ण देशामध्ये उत्साहामध्ये साजरा केला जात आहे. राहता शहरामध्ये देखील ईदगाह मैदानावर सर्व मुस्लिम बांधवांनी ईदच्या त्या ठिकाणी प्रार्थना केली आणि आम्ही सर्वांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. हिंदू मुस्लिम भाईचारा हा या देशामध्ये इतिहासापासून आहे आणि त्याचे यापुढे देखील आपण सर्व पालन करणार आहोत. मी सर्वांना पुनश्च एकदा आमच्या डॉक्टर KY Gadekar Dhanvantari पतसंस्थेच्या वतीने व माझ्या परिवाराच्या वतीने ईदच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले श्री राधाकृष्ण park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते. कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा. माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.